सर्वपित्री अमावस्येनिमित्त सात शूरवीरांचे स्मरण. कोळगाव तालुका श्रीगोंदा येथे एकवीस सप्टेंबर रोजी सर्वपित्री अमावस्येनिमित्त मुघलकालीन लढाईत धारातीर्थी पडलेल्या सात शूरवीरांचे स्मरण करण्यात आले. हे शूरवीर कोळगावमधील लगड व नलगे कुटुंबातील असल्याची माहिती ऐतिहासिक ग्रंथामध्ये मिळते. मुघलकालीन गावावर होणारे आक्रमण परतून लावताना झालेल्या लढाईत या शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला ही लढाई झाल्याचा उल्लेख इतिहासाच्या पानात सापडतो. गावच्या विशीबाहेर त्यांचे पुरातन स्मारक आहे, परंतु काळाच्या ओघात ते दुर्लक्षित पडले होते. गावातील अनेक व्यक्तींना हे स्मारक नेमके कशाचे आहे याची आजपर्यंत कसलीही कल्पना नव्हती, हे तितकेच खरे आहे. लगड व नलगे परिवारातील अनेक तरुण एकत्र येत या कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. हे स्मारक चांगल्या प्रकारे व्हावे असे मत अनेक मान्यवरांनी यावेळी मांडले. दुपारी बारा वाजता लगड नलगे कुटुंबियांनी सात वीरांना नैवेद्य दाखवून फुले वाहून दर्शन घेतले. यानंतर जमलेल्या पाहुणे मंडळी व ग्रामस्थांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली. यावेळी माजी सरपंच विठ्ठल लगड, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य हेमंत नलगे, लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड, ग्रामपंचायत सदस्य संकेत नलगे, चिमणराव भाराते, माजी उपसरपंच मधुकर लगड, शरद लगड, बाळू पाटील लगड, सतीश पाटील लगड, इंजिनियर दिलीप लगड, उल्हास पाटील नलगे, विजय नलगे, गुरुजी बाळासाहेब लगड, धनेश लगड, आबासाहेब लगड, सयाजी लगड, ॲडव्होकेट महेश शिंदे यांची उपस्थिती होती.
त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं ते आणि गावाने निर्णय घेऊन सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी मान सन्मान दिला. त्यांना शेवटचं जे काही पितृपक्षाचं आमोश आहे, त्या दिवशी त्यांचं त्यांना नैवेद्य दाखवून त्यांना सन्मानाने जेवू घातलेला आहे.
हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अतिशय परिश्रम घेणारे बापूसाहेब कर्डिले व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी संजूदेवा तरडे यांचे लाख मोलाचे मार्गदर्शन लाभले. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.